तर मम्मी आज काय बनवायचं नाश्त्यामध्ये?
आज बनवायचं शाबुदाणा, तिखट शाबुदाणा.
तिखट साबुदाणा. बरं, आपण त्याच्यासाठी काय घेतलं आता?
काय
कांदे आणि मिरची त्याला कापून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आहे आपलं गावरान तेल. गावरान म्हणजे कोल्ड प्रेस ऑइल जिसे कहते हैं वो. आणि त्याच्यासोबत आपण घेतलं हे शेंगदाणे,
जिरे,
जिरे, मोहरी, अजून पाहिजे आपल्याला शेंगदाणे.
हे शेंगदाणे,
त्याच्यानंतर तेलात जाईल. चला ह्याला थोडं भाजून घेऊया. हम्म.
त्याच्यानंतर कांदा,
कांदे आणि मिरची.
मिरची आणि हे कढीपत्ता. कढीपत्ता जास्त खायचं, शरीराला चांगला असते.
बरं, तर आपण कढीपत्ता बघा इथं तुम्ही बघू शकता भरपूर टाकलेला आहे.
घरचाच आहे कढीपत्ता.
हम्म. आणि हे आहे साबुदाणा. कधी टाकला होता भिजायला?
रात्री हे नमक,
रात्री का? त्यात केलं नमक, स्वाद अनुसार तुमच्याप्रमाणे नमक टाका. आणि थोडंसं ह्याला आता खालीवरी खालीवरी करून घ्यायचं. तर हे हो का, हे असं झालं एकदा रोस्टेड. मग ह्याच्यानंतर ह्याच्यात टाकायचं आपण.
साबुदाणा टाकायचा, लास्टला कोथिंबीर.
तर साबुदाणा टाकू का मी? ह्याच्यात गेला हे साबुदाणा बेस्ट. हा आहे नाश्त्यामध्ये आज साबुदाणा. हळद
नाही, हळद टाकायची नाही.
हळद टाकायची नाही. लाल मिरचू
लाल मिरची तर हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, काळ्या मिरच्या
बरं, हां हां गावरान काळी मिरची टाकलेली आहे ना.
हे गावरान.
हे का हे गावरान बुटके, हां हे खूप तिखट असतात.
हां, आता हे भरपूर हे हे टाका कोथिंबीर.
कोथिंबीर. चला, ह्याच्यात गेली हे कोथिंबीर आणि हे बेस्ट असं झालं बघा. झालं सकाळचा नाश्ता आपला हे साबुदाणा. तर ही तयार झाली आपली साबुदाणा. ठीक आहे, तर हे बघा आपण बघू शकता किती मस्त आहे. कोथिंबीर, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, साबुदाणा आणि थोडंफार इथं जिरे. नाश्ता सकाळसाठी खूपच स्वादिष्ट आणि हेल्दी पण आहे. तर जर तुम्हाला पण असं बनवायचं असेल तर प्लीज आम्हाला पुढंही सपोर्ट करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.